शुभ सकाळ. चला तर मारूया फेरफटका आपल्या गार्डनला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? शुभ सकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? नमस्कार. Good morning. आलो होतो शेतामध्ये फेरफटका मारायला. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का सर्वांचा? नमस्कार सर्वांना. शेतामध्ये आलो होतो फेरफटका मारायला. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराला जाते उगीच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवितो वाळा, पाना फुटतो डोंगर आणि वास येतो पावसाळा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी?
कसा आहे व्ह्यू आमच्या शेतातला. मन खूप प्रसन्न होऊन जातं सकाळी सकाळी. अननसाची शेती पहा, अननस. इकडं सुपाऱ्यांची शेती. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. मित्रांनो, कसा वाटतंय आमचा शेतातला व्ह्यू? व्ह्यू कसा वाटतोय पहा, नक्कीच सांगा, कॉमेंट्समध्ये सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा मित्रांनो, तर मला समजेल लाईव्हला कोण कोण येते. शुभ सकाळ, जय शिवराय. कर्नाटकवरून आहे, मँगलोर या ठिकाणाहून. कसं वाटतं इकडचं वातावरण? नारळ, सुपाऱ्यांची शेती, खूप छान असा व्ह्यू आहे. शेतामध्ये लोक काम करतात ते. कसं सकाळचं सकाळचं वातावरण पाहिलं का पूर्ण मन भरून जातं. खूप छान असा प्रसंग, मस्त असं वातावरण आहे मित्रांनो. भाजी इकडं शेतातील भाजी, भाजी काढतात, मस्त अशी भाजी, बसाल्याची भाजी, बसाल्याची. अंकल नमस्ते. नमस्ते नमस्ते. नमस्कार सर्वांना. आप लोग डेली पूरा ऑल इंडिया में दिखते हो. हाँ, <laughs> कैसा सब्जी निकालते हो सब दिखाता है मैं.
तुम्हें पकाती नहीं क्या?
हाँ.
तुम्हें पकाती नहीं?
पकाता है, पकाता है. लेके जाएगा, एक दिन लेके जाएगा. नमस्कार सर्वांना. वो एक राउंड का कितना अंकल? एक राउंड का कितना? Fifty rupees. कशी वाटली शेती मित्रांनो, नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वातावरण कसं गावाकडच्या सारखं वातावरण आहे. इकडे ही माठाची भाजी आहे. माठ बोलतो ना आपण, ती माठाची भाजी आहे. काय चाललंय सर्वांना? लाईक करा मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा किती छान आहे.
Photo full.
पूरा पूरा ऑल इंडिया में <laughs> पूरा दिखता है आदमी लोगों को, यूट्यूब में जाता है. कामवाले लोक म्हणतात आमचा फोटो सगळीकडे दिसतो का म्हणून. <laughs> वो भी सब्जी आपका ही है? छान अशी भाजी आलेली आहे पहा. बोरिंगच्या पाण्यावर भाजी बनवलेली आहे. नमस्कार, काय चाललंय सर्वांचं? शुभ सकाळ. जवळच एअरपोर्ट आहे इकडं. सुंदर असं वातावरण आहे सकाळचं.
तुला लांब पण.
कशी भाजी काढतात बाबा. भाजी काढून ठेवलेली. पन्नास रुपयाची गड्डी,
ते उघडायचे.
पन्नास रुपयाची एक गड्डी.
अंगात धर.
सांबर बनवतात त्याच्या इकडं बेंगलोरला.
मँगलोरला सांबर बनवतात या भाजीचं सांबर, भसाले बोलतात त्याला, भसाले, भसाल्याची भाजी बोलतात. नमस्कार मित्रांनो, असाच सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आमचं. कर्नाटकवरून मँगलोर इथून आहोत. तसंच आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका. बघा भोपळ्याचा वेल, फुलं आलेले आहेत, अजून भोपळा नाही आलेला त्याला. नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा. लाईक अजून कुणीच नाही केलं का? व्हिडिओ आवडला नाही आपला? व्हिडिओ आवडला नाही का? झाला का सर्वांचा चहा पाणी? <coughs> सर्वांचा चहा पाणी झाला का? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतामध्ये आलो होतो. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. पहिला लाईक आला, समजलं आम्हाला गाववाले आले म्हणून. काय चाललंय? झाला का नाश्ता वगैरे झाला? गुड मॉर्निंग भाग्यश्री ताई, गुड मॉर्निंग. कुठून आहात भाग्यश्री ताई आपण? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुषार भाऊ म्हणतात आत्ता उठलोय. हो का, आत्ता उठलेत काय? अननसाची शेती आहे, पायनॅपल. भाग्यश्री ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनलला. गावाले वातावरण कसं आहे? व्हिडिओ बनवायला खूप छान वातावरण आहे ना. आम्ही रोज असं म्हणतो पण आम्हाला टाइमच नाही भेटत आहे. शॉर्ट व्हिडिओ काढायला खूप छान वात मस्त जागा आहे. पाठवून द्या दोन तीन अननस. शीतलताई नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. जवळ असते तर पळत पळत घेऊन आला असता तुमचा भाऊ, पळत पळत घेऊन आला असता. एकदम छान आहे, धन्यवाद गाववाले. खूप छान म्हणजे खूप छान आहे. आत्ताच भाजीची शेती दाखवली. याला काही काय काही करायला नाही लागत. आपण जे अननस खातो ना, हे कसं लावतात माहिती आहे का? आपण हा अननस काढल्यानंतर हा वरचा तोडतात आणि हाच लावतात मातीमध्ये. हाच फक्त मातीमध्ये पुरून देतात वरचा भाग, तो ॲटोमॅटिक त्याला मग असे कंद वगैरे येतात. त्याला काही मेहनत नाही, एकदा लावून दिलं का ॲटोमॅटिक येतं ते. भाग्यश्री ताई म्हणतात कुठे राहता?
तुषार भाऊ म्हणतात दादा शॉर्ट व्हिडिओ चालत नाही आता, काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही. भाऊ आमचे आम्ही रोज चार व्हिडिओ टाकतो, त्याच्यातले एक दोन व्हिडिओ चालतात, बाकी आमचे पण नाही चालत आहे. एक दोन तर चालतात आहे. भाग्यश्री ताई म्हणतात कुठे राहता ताई? आम्ही सध्या आम्ही कर्नाटकला असतो, मँगलोर इथून. मँगलोर मँगलोरला असतो. आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका. धन्यवाद भाग्यश्री ताई. भाग्यश्री ताई आपण कुठून आहात? शीतलताई म्हणतात ऐंशीला एक आहे. हो हो, खूप महाग आहे. नक्कीच आल्यानंतर घेऊन येईन शीतलताई. आमचं तर काहीच नाही चालत आता. चालेल चालेल भाऊ, होईल सगळं व्यवस्थित होईल. नमस्कार सर्वांना. तुषार दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हे स्टार फ्रूट, स्टार फ्रूटचे फळ आहेत. स्टार फ्रूट म्हणून फळ आहे. शीतलताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आपले त्रिशा फॅमिली लोक यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. त्यांचे पण कॉमेडी चॅनल आहे, स्वतःच्या आवाजातले त्यांचे व्हिडिओ असतात, खूप चांगले, खूप छान चॅनल आहे त्यांचं. तसेच आपले होममेकर शीतलताई यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा, त्यांचे पण खूप छान व्हिडिओ असतात ते. आपले तुषार भाऊ म्हणतात सहाशे सातशेच्या पुढे व्ह्यू जात नाही. भाऊ आमचं पण असंच होतं, म्हणजे काय होतं माहिती आहे का, ॲक्च्युली व्हिडिओ आज नाही चालत तर दुसऱ्या दिवशी आमचा व्हिडिओ चालतो. मी आता व्हिडिओ टाकायचे कमी केलेत. पहिल्यांदा तरी माझे जवळजवळ सहा सात व्हिडिओ टाकायचो, पण आता फक्त चारच व्हिडिओ टाकतो. चार चार व्हिडिओमध्ये पण दोन्ही पहिल्या दिवशी नाही चालत तर दुसऱ्या दिवशी चालतात चालतात म्हणजे पा पाच हजार, सात हजार, आठ हजार असे व्ह्यू येतात. शीतलताई गुड मॉर्निंग. तुषार भाऊ म्हणतात गुड मॉर्निंग म्हणतात ते तुम्हाला. नारळाची झाडं, नारळ सोलायचं स्टँड आहे, याच्यावरती असं नारळ ठेवायचा आणि असं करायचं, ऑटोमॅटिक नारळ सोलला जातो. याच्यावरती नारळ ठेवायचा. मुंग्या चावल्या मला. शीतलताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. जास्वंदीची फुलं आहेत. शेतामध्ये आलं का घरी जाऊशीच नाही वाटत. मी येणार कर्नाटकला नक्की नक्की. शीतलताई कधी येत आहे? घ्यायला येऊ का तुम्हाला शीतलताई? हम्म, घ्यायला येऊ का शीतलताई तुम्हाला?
असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना. एकमेकांचे चॅनल असेच पुढे घेऊन चला. पास कुठून? कसला पास? कसला पास काढायचा? पास कसला काढायचा? हे चिक्कूचं झाड आहे, तो काळी मिरीचा वेल आहे, पेरूची झाडं, नारळाची झाडं, ही छोटीशी विहीर आहे. रेल्वेचा का? रेल्वेचा रेल्वेचा पास. रेल्वेने यायचं, रेल्वेने सोपं आहे मग यायला. आता ही भाजी आहे. रेल्वेने यायचं नाहीतर नाहीतर मी येतो न्यायला तुम्हाला. हा, आलो तर घरी आलो. नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Julie Julie, come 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 come. Railway free आहे आम्हाला. हो का? हा बरोबर, रेल्वे कर्मचारी आहेत ना दादा, रेल्वे कर्मचारी आहेत बरोबर. मग यायचं ताई, मग फिरायला मज्जाच मज्जा नाही का मग. चल पहा आमची Julie. Good morning, good morning सर्वांना, गुड मॉर्निंग. तिच्यापाशी बसायला लागतं, तिला मालिश करायला लागतं. पहा सकाळचं वातावरण आमच्या इकडचं कसं वाटतंय वातावरण. हा रोड गेलेला आहे. सकाळी सकाळी गाई आली पहा दर्शनासाठी, दर्शन भेटलं गाईचं. गाया चाललेत चरायला. काय आलं काय आलं? चला तर मग असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही पण सुपाऱ्यांची झाडं आहेत. लाईक फक्त एकच लाईक आलाय, कुणी लाईक नाही केलं, लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाश्ता केला का बाळानं? का बरं? हा
कोलगेट लावलेलं आणि नंतर मला म्हणत होता ब्लड नंतर तेच खाल्लं त्याने असं असं ब्रश.
आराध्या, चल आंघोळ करायची, शाळेत जायचं ना. चला तर मग धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. भेटूया मग पुन्हा.
डॅडू आणि बाब्याने आणि ब्रश असं केलं बघ डॅडी.